नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. चला चालली तयारी आज पोरी शाळेत जायची पोरी, सोमवारी आज तयारी चालली स्वयंपाकाची. ती काय एकीचं आवरलं आता. एकीला कसं आहे, दहावीचं वर्ष आहे, बाहेर गावी शाळेत जावं लागतंय ना तिला. एकटीने जायचं म्हणलं तर मग लवकर आवरावं लागतंय तिला. कसं आहे तरी बी आजी लवकर आहे ना, लवकर उठी जाईल त्यांना, लवकर शाळेत जायचं म्हणलं की. आता ह्या पोरींचं काय नाही, इथं गावातली गावात शाळा आहे चालू, त्याच्यामुळं इथली इथं थोडा उशीर जरी झाला तरी काय अडचण नाही, नेऊन सोडता येतात. पण आता कसं आहे, दाजी नाही सोडीत नेऊन. कुणी बी आपलं कसं आहे, तुमची पूनमताई कुणी बी असतं इथं गाडीवर जातात त्यांच्या, मग काय मग टायमिंगला
आता आवडते ना.
झालं का?
हो.
चहा केलाय, चहा ठेवलाय. आता कसं आहे दाजीला तुम्हाला माहिती आहे, गोळ्या खावा लागतात, चपात्या केल्यात, कालवण केलंय. आता आज म्हणजे कसं आहे भावानं बहिणीनं, श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आहे. मागल्या सोमवारी तर आपण धरली होती श्राव सोमवार आपला मागच्या सोमवारी आपण धरला होता. पण आता ह्या सोमवारी कसं आहे भावानं बहिण, आता सोमवार तर काय धरणार नाही आपण का, तर गोळ्या औषधं चालू आहे इथं. मस्त आता इच्छा आहे मनातून की आपला आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आपला घडत नाही म्हणून. काय करता आता भावानं बहिण? हम्म बरं चला असू द्या भावानं बहिण, कसं आहे आता चहा आणि आपलं बिस्किट नाही तर काहीतरी एखादी चपाती आपलं नाश्ता करतो. गोळ्या खायच्यात म्हणल्यानंतर सकाळ सकाळ परत आज त्याच्यात जायचंय दवाखान्यात जायचं.
उपास नाही का धरला बाबा तुम्ही?
हा
उपास नाही धरला तुम्ही?
आता काय उपास जाते गोळ्या खायच्या म्हणलं तर सकाळ संध्याकाळ तीन तीन गोळ्या खायच्या म्हणल्या हो.
मला वाटलं धरलाय.
हा
मला वाटलं तुम्ही धरलाय उपास.
आता मग डोक्यातच होतं धरायचं माया उपास, म्हणजे मी काय अजून खाल्लं नाही काय तेव्हा उपवास धरायचं म्हणता, म्हणजे अजून चहा नाही कुठं काय नाही काहीच नाही. आताच भावानं बहिण जरा फ्रेश झालोय. चला म्हणलं कसं आहे जरा नाश्ता करावा आपला.
मस्त भावानं बहिणीनं दाजीची लई इच्छा होती की ह्या श्रावण महिन्यात आपलं कुठंतरी देवाला पाया पडायला जायचं. मागल्या वर्षी बी भरपूर मी म्हणजे दऱ्यातल्या महादेवाला ईशीनाथाला गेलो होतो मी, पाया पडा गेलो मी. लई जत्रा भरती बारीपैकी, पण ह्या वर्षी काहीच दाजीला चान्स नाही भावानं बहिणीनं जाण्याला. काय दाजी त्याच्यामुळं मूड नाही जायला मूड. आता तुम्हाला तर माहिती आहे दाजी पहिल्यापासून आपलं देवपूजा ही ती गळ्यात माळ असल्यामुळे देवपूजा आपलं देवाधिकाचं करतो. पण काय या महिन्यात अख्खा श्रावण महिना दाजीला काहीच नाही, देवपूजा नाही, पुढं उपवास नाही, नाही काहीच.
चपाती देऊ का बाबा?
दी काय आधी चहा एक हे दे बिस्किट बी दे, पाणी दे मला उलसक प्यायला दे.
बस इथं.
हा बस तो इथं अयो. पहिल्यासारखं बसायचं म्हणलं की जरा तकलीफ होती जरा. अयो गाय गाय बसता येत नाही आता खाली मला. चला या नाश्ता करायला बाबा ना बहीण, नाश्त्याला काय दिलंय बघू पिलो नाही आता. बघा बिस्किट पुडा चपाती चहा गरम गरम पाणी. शिवान्यावरच की तुझं जाय शाळेत नाही जायची का? बरं चला बाबा बहीण काय माहिती का, झालं दाजीचं जेवण झालं, नाश्ता फिष्टा झाला आणि कसं आता गोळ्याचा टाइम झालेला आहे, गोळ्या खायच्यात. आता आज दाजीला जायचं श्रीगोंद्याला तालुक्याला दवाखान्यात पट्टी करायला. आता दाजी बी काही एकटा जाऊ शकतो, पण कसं आहे वार कावदान ही काही अशी
इष्टीनं जायचं, इष्टीनं मग इष्टीत बसून जायचं, वारं कावदा नाही तर.
हा अरे पण ती काय जवळ आहे का पाय पाय जायला परत? होय बगाड्या कॉर्नर जर उतारला तर एक किलोमीटर असं नाही ना चल चलायला. हा मग हा
पप्पा कारल्याच्या चकल्या केल्यात काय?
काय मला नाही माहित बा, मी ती उलसक
काळ्या कढईत हाय, काळ्या कढईत.
हरभऱ्याचं काहीतरी केलं तर बा पिलीने, मी थोडं घेतलं त्यातलं. तुमचं डबं नाही मानलेत का?
नाही.
त्या कढईत मी दुसऱ्या कढईत कालवण आहे.
काळ्या कढईत कालवण आहे. लय फोड आहे ती.
बरं बघा, नाही तर मग मी ते डबा घेऊन येईन. पण आता काय, हा मला तालुक्याला जायचंच आहे ना, कालवण केल्यानंतर मग डबा घेऊन येऊ आम्ही. आता काय आज मागल्या सोमवारी बाजार हाट केलता दाजीनी, काय येता येता गेला ते बाजार नाही आणा आणता आला नाहीच काहीच. पिशवी तुटून पडल्यानंतर कशाचा बाजार घरी खायचं काय आलंय बाबा तुम्ही? हा मग सगळं आणलं होतं मागल्या सोमवारी, टोपलं आणलं होतं, नागपंचमीचं ते जे काय ते मिळतं का ते दहा रुपयाचं, म्हणजे मुरमुर असतात बघा, लाय असतात त्याच्यात, आणि फोटो असतो ह्याचा त्याच्यात, म्हणजे व देवाला बायांना जायसाठी आहे ना, नागोबाला जायसाठी ती त्याच्यात असतं बघा त्या पुड्यातच, ते दहा दहा रुपयाला पुढं मिळतात. ते पुडा मस्त बाजार भरला होता मी सगळा. पण काय आता ती तिथं ॲक्सिडेंट झाल्यामुळं पडल्यामुळं ती पिशवी ती चिखलात पडली होतं, काय नाही सगळं बरं भिजलं होतं, भरलं होतं ती. म्हणलं आणायचं कसं माघारी आता आपण बी तिथून काय तिथून लगेच डायरेक्टच दवाखान्यात गेलो निघून, तिथून गाडी तिथंच, बाजार तिथंच, सगळं तिथंच. आणि तिथून मी आपल्या घरी फोन लावून गाडी बोलून घेतली होती. त्याच्यामुळं काय भावानं बहिणी आठ दिवस झाला आता बाजार हाट नाही काय नाही. आता त्या दिवशी गेलतो आपण तालुक्याला, पण कसं आहे दुपारच्या टायमिंगला गेलतो ना, मेन राजभाऊ दवाखान्यात ड्रेसिंग करायसाठी गेलो होतो, परत त्याच्यावर काय जुळलं नाही आपल्याला. गोळ्या खाऊ द्या मग बोलू आता काय. आता मी काल व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर एक दोघं जणांनी जरा कमेंट केलेले आहेत. आता त्या कमेंटचं उत्तर द्या ना की दाजी, असं कसं? दोनच मिनटं जरा मला गोळ्या खाऊन द्या. तीन तीन गोळ्या खायच्या म्हणलं उपयोगीच नाही भाऊ म्हणून नको नको गोळ्या.
तर दाजीनी भावानं बहिण ह्या आपलं जे लागलंय याच्या संरक्षणासाठी भरपूर प्रयत्न चाललेला आहे. टोपी आणली डोक्यातली, कान टोपी आणली, परत प्रत्येक प्रयत्न म्हणजे चाललेला आहे दाजीचा की आपलं हे जितके लवकर बरं होईल तितके लवकर आपलं हे बरं झालं पाहिजे. म्हणजे त्याच्यात काय झालंय की या भावा बहिणींना म्हणजे आपलं व्हिडिओ बघतात ना, त्यांना चेहरा व्यवस्थित दिसना दाजीचा. बरं जाऊ दे आता, कसं आहे भावानं बहिण, आता काय करायचं मग आता त्याला. तर मला म्हणजे हो का रात्री व्हिडिओ टाकला होता मी, त्याच्यावर मला एका जणांनी कमेंट केली होती, मोहन नाही मोहन I D बघा, मोहन ज्या आज काहीतरी I D आहे. आता लेडीज आहे का काय, गडी माणूस आहे का काय आपल्याला काही माहिती नाही. पण कसं होतं की की ते काय म्हणताय माहिती आहे का भावानं बहिणं, त्याचं काय म्हणणं आहे की संजय तुला कुठं लग्न करायचं आहे, हा चेहरा कसाही असू दे, आधी कुठे तू युट्यूबवर आपलं आधी कुठे तू हिरो दिसत होता, हा तर आता मग तू म्हणजे माकडच दिसतोय असं त्याचं म्हणणं आहे, माकडच दिसणार आहे. आता ते मोहन आयडी म्हणणार तर गडी माणूस असेल किंवा बाई माणूस असेल काय माहीत नाही, पण आपण दादा म्हणणार त्याला. कारण कसं आहे आपण म्हणजे आपल्याला काय बोलायचं नाही भावानं बहिणींनो, आपलं जे काम आहे ना सोशल मीडियावर ते आपलं व्हिडिओ टाकीत राहायचं. या अशा फालतू लोकांकडे जर दाजीने लक्ष दिलं, आता ही लोक यांचं कसं आहे की ही मागं खेचण्याचा प्रयत्न करतात, खरं सांगायची परिस्थिती. आता परत त्यांनी अजून एक कमेंट केलेली आहे, अरे इस्टेटची काय गरज आहे, यूट्यूब आहे ना. हा, तू इतक्या वर्षात काय कमवलं आहे का, तर आता कमवणार आहे कमवणार आहेस. आता कसं आहे आता तुमचं बी बरोबरच आहे. आता इतके दिवसात मी काय एवढं काय कमवलं तेव्हा आता काय कमवणार आहे तेव्हा आता जोर धरून आजारी दाजी तरी बी जोर धरून व्हिडिओ टाकतोय दाजी. हम्म बरोबर आहे की काय नाही चुकीचं दादा, खरंच आहे तुमचं काय आपलं म्हणजे तुम तुम्हाला काय आपलं म्हणण्याचा काय उद्देश नाही, फक्त तुम्ही काय कमेंट केली हे तुम्हाला फक्त दाखवण्याचा प्रयत्न केला आणि सांगण्याचा प्रयत्न केला आहे नेमका मी तुम्हाला की तुमचं बरोबर आहे. दाजीने इतके दिवस काय कमवलं सोशल मीडियावर, तेव्हा आता कमविणार आहे जोर धरून. हा मग कसं आहे दादा माहिती का, चला जाऊ दे आता आपलं सगळ्यांना जर यूट्यूबवर जर भरपूर पैसे जर मिळालं हा तर कोणी असं काय माहिती का हवेतच उडत राहणार, कोणाला काबाड कष्टाची गरज नसतीच पडली ना. हम्म आणि दाजीला जरी आता कसं आहे दाजीचं फुल नाही फुलाची पाकळी मिळते, पण त्याच्यातच आपला अद्भुत राहतो दाजी कसा बसा आपला. आणि जर त्याच्यात जर मी म्हणतो मला फुल नाही फुलाची पाकळी मिळते, तर त्याच्यात जर अडथळा जर तुम्ही लोक जर गायत असलं तर त्याला काय अर्थ आहे मग नेमकं. हा बर जाऊ दे आता हे दादाचं काय आहे, मोहन दादांनी दोन कमेंट केले त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलंय मी. त्या दादानी जर मला परत कमेंट केली तर मी परत त्यांना उत्तर देणार, असं काय नाही बरं का. आता दुसरी एक आहे बरं का, सपना पाटील म्हणून, ती काय मग असते तिची कमेंट असते डेली व्हिडिओला आपल्या. आता तिचं काय म्हणणं आहे, भरपूर पैसा आहे, सोनं आहे युट्यूबवर, पगार चालू आहे, दोन अजून काय पाहिजे, घरात बसून तर खाता तरी काय सांगता, आणि तू तुला लोक सांग सांगतायत बोलू नको जास्त, तू काही ऐकत नाही, तिने सांगितले असेल व्हिडिओ काढा लोकांना दया येईल आहे, दया येईल आहे ना. बघा मग आता काय आहे, तिचं असं म्हणणं आहे की बाबा ह्याच्या बायकोनी ज्याला सांगितलं असं की व्हिडिओ काढायला म्हणजे लोकांची दया माया येईन याला, असं या सपना पाटीलचं म्हणणं आहे. ह्यांच्याकडे भरपूर पैसा भरपूर आहे, सोनं भरपूर आहे, युट्यूबचा पगार बी भरपूर चालू आहे, सगळं चालू आहे. बरं आता काय आहे माहिती आहे का ताई, आपल्याला काय आपण तुम्हाला काय मी जास्त काय बोलणार नाही, पण तुम्हाला ताई म्हणतोय मी, काय आहे माहिती का, आता येतं ये असं थापीला लागतंय, येतं ये असं थापीला लागतंय, काय माहिती का. आणि दाजीला बी कामाला जायची गरज नाही, दाजी दाजी कसं आहे असं अधून मधून कामाला जातो ना आपला, इकडे बाहेर कामाला जातो ना, ते दाजी कसं आहे टाइमपास करायसाठी म्हणून जातो कामाला ना.
कामाला जातो ना दाजी, ते आपला निव्वळ कसं आहे टाइमपास करायसाठी मी कामाला जातोय नेमकं. आता काय आहे माहीत तसंच म्हणावं लागेल ना मला मग आता दुसरं काय आहे दावा नेमकं. हम्म आणि दुसरी गोष्ट बरं, आता ही काय घरात तीन लेकरं बाळ आहेत, यांच्या शिक्षणाचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च, हा आता दाजीला झालेला दवाखान्याचा खर्च, इथून मागं आता भरपूर म्हणजे खर्च दर महिन्याला प्रत्येक परपंचात किती खर्च होतो प्रत्येकाला सांगायची गरज नाही, भरपूर झाला भरपूर असा खर्च होतोच ना. बरं ह्यो खर्च काय आम्हाला म्हणजे असा वरून येतोय आणि जी ही येतोय ना कमा युट्यूबचं सगळं हे आम्ही नुसतं असा आपण थापेला लावतोय, खरं सांगायची परिस्थिती. आता ही जे घराचं काम झालं, ही शेडचं काम झालं, सगळ्या गोष्टी झाल्या सगळ्या म्हणजे आतापर्यंत ही सगळं वरून पडतंय, ह्याला काय रुपये आपण पदर नाही घातलेला. हा काय कारण आहे, सगळं दुसरीकडून येतंय ना, कोणी कोणी यायचं असेल तिकडून, हा सोर्स असेल कोणी कोण, असं तिचं म्हणणं आहे सपना पाटीलचं. का आता युट्यूबवरून नुसतं कुठं सोनं येतंय, कुठं पैसे येतात, पगार पाणी चालू आहे, नुसतं थापेला लागतंय, दाजीला गरज नाही कामाला जायची, आणि दाजी का मोकार येणा करण्यात सोशल मीडियावर इवळतोय, हा सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतोय, असं तिचं म्हणणं आहे. पण कसं आहे ताई, हो का ताई, आता मी काय तुम्हाला काय जास्त काहीच बोलणार नाहीये. दाजीचं कसं आहे, दाजी पहिल्यापासून गरीब माणूस आहे, काबड कष्टाळू करणारा माणूस आहे, आणि मला जरी कुणी जरी काय म्हणलं तरी मी काय सोशल मीडिया व्हिडिओ टाकायचं कमी बंद करणार नाही, चालू ठेवणार आहे. चला मग बाय बाय सगळ्यांना.